बारीक बारीक आहेत ना ते पण.
अरे मेला, तुम्हाला दाढी आहे काय?
अरे जी नाही आहे ती पण नाही मला दाखवायची.
दिसते मला तर दिसत नाही बुवा याच्यात, कॅमेऱ्यात पण दिसत नाही तुमच्या दाढ्या.
नाही दिसणार. कसं वाटतं माहिती काय
तुला आहे काय दाढी?
मला नाही दाढी मला.
तू मेला अस्वलाच्या जन्माला जायचं तो माणसाच्या जन्माला आला.
मला तर असं वाटतं आधी मध्ये बस असेल. सगळ्यांना आपला दुःख मोठा वाटतो रे.
राम राम, पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप म्हणजे होणार आहे, कारण आमच्या जी प्लॅनिंग विनिंग नाही, काय स्क्रिप्टेड नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
आता आमचे दोन्ही पार्टनर आता खाली आहेत, म्हणजे एक मार्कांनीत आहे आणि एक मराठी शाळेत आहे. आता दोघे दोघं येत आहेत, बघूया मग आता ते दोघं आले की ठरवतील कुठं जायचं, काय दाखवायचं आणि काय काय बघणार आपण व्हिडिओमध्ये. ते आता ते दोघं आल्याच्या नंतरच समजेल. आत्ताशी येत आहेत ते, बघूया त्यांची वाट पाहूया. आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अजून एक येतोय नामे आपला. <laughs> थंडीला पडायला लागले, काय विषय? ते फ्रीजरचा दरवाजा उघडला नाही.
हो, ते ह्याच्यात नाही काय आपला ऑगी अँड कॉक्रोचेस मध्ये जेव्हा
हा फ्रीज
आणि पूर्ण अटलांटिक बनतो तसं झालंय. तसं आता फक्त बर्फ पडायचं राहिलंय.
तेच राहिलंय. मित्रांनो, तुळशी लग्नापर्यंत मी बघितलं असेल की पाऊस तोपर्यंत पडत होता आणि आता तो बंद झालाय. पण आता थंडी लय वाढली मारणाची. म्हणजे आमचा मेन कार्यक्रम कुठं सांगू, जेव्हा आमची सेकंड लागते आणि जेव्हा 12 वाजता, जेव्हा 12 नाही 11 सव्वा 11 वाजता जेव्हा गाडी खाली येते ना कंपनीची, आणि जेव्हा परशुराम घाट लागतो तेव्हा आमची कुल्फी होती.
तेव्हा नाही, पण एवढ्या गाडीत आहे ना, मीच एकटा आहे ना खिडकी उघडून असतो.
<laughs>
अरे म्हणजे मॅटर काय असतं माहितीये काय, खाली येईपर्यंत म्हणजे कंटाळा येतो आणि काय करणार आता, म्हणजे झोपू पण शकत नाही, कारण झोपलं तर मग स्टॉप जाणार.
हा
बात तो सही है। <laughs>
त्याच्यापेक्षा आहे ना मी गेम खेळत असतो. मग कसं माहितीये काय, एका बाजूला अशी खिडकी ओपन ठेवायची, अशी हवा येत राहते, फोन आहे ना गरम नाही होत.
हा, उडी घालून जातो ती.
नाही अरे म्हणजे आपल्याला थंडी वंडी काय नाही, थंडी
आता थंडी लागत म्हणून तो उडी घालून आलाय माणूस आता. आणि गाडी जेव्हा तिथं थंडी लागायची तिथं हा पबजी खेळत बसलाय.
आता का म्हणजे
वा वा वा,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
काय काय माणूस आहे. आता आमचा एक क्रिएटिव्ह माणूस, लेजंडरी माणूस आता मार्केटीत आहे, येतोय तो आता. तो म्हणतो की मला जरा कमी दाखवत जा, आता त्याचा म्हणणं आहे. म्हणणं पडलाय तुझ्याला असं एखादं
घाबरू नको, आपण त्याला मीम बनवू.
मी बनवू. <laughs> आता आले बघू, वानगडीत पडलोय आता. ह्यांची मजा बघा.
वाटतंय मला तुला.
काय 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 आलं,
अरे मला असं वाटतं की माझी हाईट लहान झाली किंवा म्हणजे ह्याची तुमची हाईट वाढतायत, मी तसंच राहिलोय अजून.
<laughs> सायकल चालव. <laughs> कुठं आहे? नाही का म्हणतोस? चल.
चलो.
तर मस्त शांतता आहे.
अरे पण त्याची एक एक केस आहेत ना अशी मोठी आहे.
अरे सेपरेट सेपरेट आहे एक एक पीस.
सेपरेट. हे मला काय सेविंग करायचं विसरलं रे, बघ नाही बारीक बारीक आहेत ना ते.
काय मेला तुम्हाला दाढी आहे काय?
अरे जी नाही आहे ती पण नाही मला दाखवायची.
दिसते मला तर दिसत नाही बुवा याच्यात, कॅमेऱ्यात पण दिसत नाही तुमच्या दाढ्या.
नाही दिसणार तुला. हो दर कसं मस्त माहिती काय,
अरे तुला आहे काय दाढी?
मला नाही दाढी, मला
तू याला अस्वलाच्या जन्माला जायचं, तो माणसाच्या जन्माला आला.
<laughs>
मग
काय मी त्याचे नाही बोलणार. मला तर असं वाटतं आधी माझ्या बस चला.
म्हणजे मला दाढी येते म्हणून का?
नाही नाही, आम्ही जळत नाही. तुझी
शी,
जळते तुझी, बोल ना मग बिंदास.
नाही नाही जळत.
हा,
नाही दाढ.
सगळ्यांना आपला दुःख मोठा वाटतो रे, आपलाच मोठा वाटतो.
मी काय म्हणतो, थंडीबद्दल तुम्ही दोन शब्द बोलू इच्छिता?
अरे माझे दोन शब्द नाही रे, तुझे दोन शब्द या थंडीबद्दल.
या थंडीबद्दल गार वाटतं. अजून काय सांगू?
चांगले दोन शब्द बोलत रे, गार वाटतो. खूप थंडी आहे. रात्री जीव निघत असताना, रात्री झोपताना आणि बायचान्स कोणी 5 वर फॅन ठेवला तर
मग माझ्या घरी 4 वर फॅन
हा ते पण स्वेटर घालून झोपत असेल, पण 4 चादरी लागत असेल तुला.
नाही फॅन येतो.
हे एकच.
थंडी कशी गारव्यासारखी असावी,
मग कशी आहे तुला, कशी पाहिजे?
ही कोमट आहे.
कोमट थंडी.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, लाईट वगैरे लागलेले आहेत, सनसेट पण मस्त होतोय. हे आमचे भावकी इथं थांबले बोलत, त्यांचा विचार चाललाय आयुष्यात आम्ही पुढे काय करायचं आणि काय नाही, त्यांची ती मीटिंग चालली आहे
आयुष्यात पुढे जाण्याचा खूप मोठा विचार आहे. एवढं पुढे जायचं की कोणाला दिसणारच नाही ना.
की अरे पुढे जायचं का वर जायचंय? पुढेच जायचं म्हणता.
पुढेच जायचं.
विघ्नेश आमचा आता बिझनेस चालू करणार आहे.
तुला रे मला नाही सांगितलं, गद्दारी केलीस तू.
मलाच नाही माहिती, तुला कुठलं सांगू?
अरे वेड्या, बैट का ग्रिप निकाल के ना सीधा बैट।
सगळ्यांना आपलं दुःख मोठं.
हो.
माझं दुःख बघायचं हे कुठून कुठून फुटलंय काय ते दुःख.
अरे ते सोड, तू माझं दुःख बघ, ते बघ.
काय आईच्या गावात अल्ट्रा HD camera रे.
आणि हा बघ.
अरे फॉग रे, फॉग फॉग फिल्टर लावलाय वाटतं.
सॅमसंगचा आहे ना?
फिल्टर आहे तो.
<laughs> बादशाने डायरेक्ट हे घ्या दाखवला नाही, फॉग लावून फिल्टर दाखवला नाही.
पण मला हेच खतरनाक वाटलं रे, त्याने जे हे फुटलंय ना, हे जे
असं ते बाबा लेजेंडरी माणसं आहेत.
कसं काय रे काढलास एवढा?
विघ्नेश आता आयफोन घेणार आहे काही दिवसात.
फक्त स्कॅनिंगला वापरतो, QR code scan करायला होतो.
होतो काय?
काय काय टायमिंगला होतो, काय काय टायमिंगला नंबर घ्यायला लागतो.
तर असे आमचे हे दोन लेजेंडरी माणसं, त्यांची तुम्ही दुःख बघितले असेल.
ए ए, थांब थांब, समज एकदम असं तू ह्याच्यावर काय म्हणतात त्याला, पाणीपुरीच्या ठेल्यावर गेला, भरपूर गर्दी आहे.
हा.
हा, तुझी पाणीपुरी खाऊन झाली, हा, पण आता तुला पेमेंट करायचंय, त्यावेळी मग काय करशील? त्या पाणीपुरीवाल्याचं पण तुझ्याकडे लक्ष नाही, पण त्याचं लक्ष आहे की तू कधी कधी पेमेंट करतोय.
हा.
मग तो काय तुझ्याकडे नंबर मागत बसशील, ते नंबर दे, नंबर दे.
निघून जाईन मी तिथून.
<laughs>
Sorry, sorry, sorry.
तर मित्रांनो, हे आमची अशी मस्करी चालू आहे. पण आता 21 तारखेला खरोखर IBWचा शो आहे 18, 19, 20 ला. आणि 21 तारखेला डिसेंबरला सांगतोय पुढे ऐक की नाही, डिसेंबरलाच.
डिसेंबर.
आणि 21 तारखेला आपल्या इकडनं गाड्या जातात, तुम्हाला माहिती आहे. मागच्या टायमाला ब्लॉग केला होता.
तेव्हा आपण एका बायकरला भेटलेला होता.
हो, तो म्हटला होता 2 वर्षात फॅट बॉय येईल घरात. आता एक वर्ष असाच पलटून गेलाय.
एक वर्ष पलटून गेला, पण अजून काय कुठे जॅक नाही लागला.
फॅट बॉयचा बॉय पण दिसत नाही आहे, जॅक नाही लागलाय. तरी यंदा आपण बघणार आहोत कुठच्या गाड्या येत आहेत वगैरे काय. तरी यंदा तरी. आणि मागच्या टायमाला ना एक गाडीची रॅप होऊन गेली होती, म्हणजे ती डुकाटी पाणी गेलीच होती, पण ती म्हणजे अशी टोल झाली होती ना, ती
हो, तो होत होती.
टोल होऊन गेली. यंदा पण खूप एन्जॉय करणार आहोत आणि मी खास सुट्टी घेणार आहे त्या दिवसासाठी. आणि मेन म्हणजे रविवारच आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर 21 डिसेंबर 2025 नक्की या हायवेला, कारण मस्त गाड्या जातात. म्हणजे ज्या गाड्या मी तुम्हाला दाखवल्या ना मुंबई साईडला, त्या गाड्या आता चिपळूणच्या हायवेवरून जाणार आहेत. मी सांगणार होतो मागच्या टायमाला, आता सांगतोय कारण जवळजवळ आता ती डेट येत चालली, मी वाट बघतो त्याच्या आतुरतेने. तुला माहिती नाही, पण आता मी सुजलच्या बड्डेची डेट शोधतोय. बघूया भेटते काय, बघूया पहिला, काय फिक्स नाही. सुजलचा नाही भेटत आहे.
सुजलचा नाही भेटत. आबा साला केक खातोय बघ, सुजल केक खातोय.
आईच्या गावात.
आबा केक खातोय बघ. आबा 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 कागदात खातोय.
दाखव दाखव कॅमेरा दाखव.
आबा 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 केक खातोय.
<laughs> तर ह्याचा शुभमचा बर्थडे, शुभम तुझा बर्थडे पण विटल्याला गेला होता ना काहीतरी.
अरे
हा, केक खातोय हा.
आणि तेव्हा आम्ही एवढा म्हणजे
2-3 वर्षापूर्वीच आहे.
थांब ना साला, शोधू दे माझा व्हिडिओ.
दुपारी 2-3 वाजता आम्ही वर डोंगरात गेलो होतो.
सॉरी.
काय सुजल, त्यावेळची मजा सांग. 2-3 वाजता आपण विंध्यवासिनीच्या इकडनं वर आपण विटलायला गेलो.
तेव्हा आम्ही जंगलातून वरती गेलेला पीक घेऊन.
हे मरू दे, माझा बर्थडे कुठं गेलो ते सांगा पाहिला.
स्मशानाच्या इथे.
स्मशानभूमीत एक नंबर. स्मशानभूमीशिवाय आमच्याकडे बर्थडे करायला जागाच नव्हती.
बर्थडे करायला जागा नव्हती याचा.
जागा नव्हती ना आमच्याकडे.
आम्ही याचा बर्थडे करायला आम्ही ह्याला गेलेला होता, स्मशानभूमीत गेलेला होता.
स्मशानभूमीत गेलेलो.
भेटतोय माझ्याकडे आहे.
थांब, भेटली ती.
आणि बर्थडे नंतर काय झालं रे माझ्या?
काय तिथं नाही, काय झालं, भेटतच नाही.
हे शुभम, माझ्या बर्थडे नंतर काय झाला?
हा, तुझ्या बर्थडे नंतर काय पाणी अरे यार, जेवलं
पाणी भरला.
आणि मी नेमकं मुंबईला होतो.
मुंबईला पळाला.
अरे पाळलं नाही यार, गेलो मी.
याला फोन लावतोय मी.
गावला.
हे बघ, हे बघ, हे बघ, साल्याचा बर्थडे कधी केलेला?
तर बकासूर बघा आमचा, दाखव, हे दाखव, कॅमेरा दिसत नाही.
नाही ना.
आधी हॅपी बर्थडे. कमी कर ना ते.
हा ब्लर दिसत.
हा.
हा काल दाखव.
अरे काय तारीख काय, तारीख काय? हा हीच व्हिडिओ मी तुला पाठवली होती का ही व्हिडिओ मी?
कुठं पण गेलेलं इकडं ना कोपऱ्यात त्या रामतीर्थाच्या इथं.
हा मला
तू नव्हतास साला, तुझी आणि याची भांडणं झाली होती.
हो.
हा, मला आठवतंय ना.
हा असं झाला.
फायनली गपची गपची व्हिडिओ गेले तेव्हा.
त्याच्यानंतर हा खातानाचा व्हिडिओ, सगळ्यांची नावं घेत होतो जे नाही नाही आले त्यांची.
प्रणितचं नाव नाही घेतलं ना. अरे केक कापत नव्हता, गाजवत होता तो. केक नव्हता कापत. अरे हा खरं तो गाडता, त्याला कापताच येत नव्हता, गाजवत होता तो.
कालवत होता. बड्डे गेले नाही या लोकांनी, स्मशानाच्या इकडे गेली लिटरली. आणि माझी फाटून पण हातात आली होती एवढी की बाबा हे बड्डे काढतायत कुठं, स्मशानभूमीमध्ये माझा बड्डे झाला तेव्हा. आणि नेमकं बड्डे गेले गेले आणि दुसऱ्या दिवशी मी मुंबईला जाणार होतो. मग त्यांनी माझा 31 तारखेच्या आधीच केली, 11 का 10 तारखेला गेली आणि मी 12 तारखेला मुंबईला गेलो. आणि 21 आणि 22 तारखेला परत पाणी भरला 2022 22 ना
ते झालं असं ना की स्मशानाच्या इथं चांगला दिसत होता.
ए झाडा चल कुठे जरा जाऊन येऊया.
आलो ना बड्डे करायला. हे स्मशानभूमीने तू काय एवढा चांगला बघितला?
हा इथला शिक्षक तुला सोडतो तिथं मी पेट्रोल पंपाजवळच.
हे मला पण सोड,
कुठं मी शिक्षकाला जातोय इकडं, ते त्याला त्याच्या घराजवळ.
मग ह्याला कुठं सोडणार आहे? मग मला माझ्या घरात सोड सोड.
आधी इथं चल, मला मी जाणार आहे इकडं, बॅनर घेणार आहे तिथे शिक्षकाला.
मग जाऊया.
आई जवळ किती जण बसायच्या गाडीवर? 1 2 3 4.
ए तुला न्यायला कोणतरी येते.
चालेल ना. शुभम आला भेटायला, नशीब आधी नाही आला. 50-60 फोटो झाले असते आणि ब्लॉग जागेवर संपला असता. तर
घरी जाईपर्यंत 12 वाजले.
12 वाजले असते काय वा, सकाळ झाली असते आता. तो त्याची दुसऱ्या दिवसाची शिप करून गेला असता घरला. तर मित्रांनो आता ब्लॉग इथं संपतो, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि 21 तारखेला तुम्ही जर येणार असाल, तुम्हाला जर गाड्यांची आवड असेल तर नक्की या. म्हणजे तिथं सुपर बाईक आपल्याला बघायला भेटतील 21 डिसेंबरला 2025ला. खूप भारी आहे मित्रांनो. मी तर मागच्या वेळा टायमाला होतो आणि चांगला एक्सपिरियन्स आला आपल्या चिपळूणलाच. तर बघू आता यंदा आपल्याला कुठच्या गाड्या बघायला भेटतायत. तर आजचा ब्लॉग इथं संपतो, भेटीन नेक्स्ट ब्लॉग मध्ये. हे नमुने आता नाही तर टाइमपास करत बसतील, ते काही तर बघणारच नाही ते मला माहिती आहे. हसतायत, दात काढतायत हे.
हो आम्ही टाटा बाय बाय करूया आता.
हा हे चल, कुठं जातोस कुठं?
संध्याकाळ झाली, थंडी लागायला लागली. आता मी घरी जाणार आहे.
तर भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. हे बोल ना, टाटा बाय बाय तरी गारा नाही काय मारता बाय लवकर.
अरे हो रे, ते काय आहे ना, आता संध्याकाळ झाली.
उद्या भेटूया सगळ्यांनी, परत उद्या या सगळ्यांनी.
उद्या नाही, उद्या झाली आता.
गारटले तिघं पण, दोघांचे पण आता स्वेटर आलेत बाहेर. आता माझा <laughs>
डिझाईन करतोस काय
बोला तुझ्या काहीतरी, प्रेक्षक वाट बघताय, एवढा वाट बघू नको देऊ रे.
अरे तेच बोलतोय, संध्याकाळ झाली आता, थंडी लागायला सुरुवात झाली आताशी.
हा, उद्या भेटू आपण.
तर
उद्या सकाळी या, संध्याकाळी या फोटो काढायला.
हा, आताच काढत होतो तुझे वा.
काढतो रे बाबा, ह्या उठसूट याचे फोटो असतात. याने जेव्हापासून नवीन फोन घेतला नाही ना, हा तेव्हापासून याचे फोटो भरपूर झाले आता.
तर मित्रांनो, बाद झाली मस्करी. आजच्या ब्लॉग इथं संपतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये अनदर ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ आवडले की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog Pranit. तर Narayan Talav नक्की या. जर तुम्ही वॉकिंग पिकिंगला येणार असेल संध्याकाळचा तर भारी आहे. सनसेट बिनसेट बघायला भेटतो, प्लस मन पण फ्रेश होतो, जसं आता आमचा झाला आहे. कारण कामाइमाच्या टायमात आता म्हणून आता झोपत आलाय.
मला झोप येते.
शिफ्ट काय होती रे तुझी?
नाही.
हां, झाला, संपला विषय. चला भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर नक्की या 21 तारखेला भेटू मग.